नमस्कार मित्रांनो, बुलेट फ्रीचा लकी कुपन हे आपण बघू शकता. तयारी चालू आहे, कुपन सगळे फोल्ड करणं चालू आहे सगळ्या कस्टमरचे. आता कोणाचं ह्याच्यातून नशीब उघडल ते आपण बघूया मित्रांनो. आणि सगळ्यांचे फोन येत आहेत, कृपया करून फोन कोणी करू नये. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर लाईव्ह आपण चालू केलेले आहे, ज्याची लिंक आपण सगळ्या ग्रुपवर पाठवलेली आहे, ते आपण बघू शकता. आणि अगर ज्यांनी कोणी फॉलो केले नसेल ना, त्यांनी फॉलो करून घ्या, म्हणजे वरीच तुम्हाला आपला वर्धमानचा लाईव्ह दिसणार आहे. त्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो की लाईव्ह आपल्याला कसं पाहायचं आहे. डायरेक्ट तुम्ही इंस्टाग्रामची I D उघडल्याच्या नंतर असं वरीच तुम्हाला आपला लोगो दिसून जाईल वर्धमानचा. नाही अगर तुम्हाला हे दिसना गेलं लाईव्ह, तर आपण काय करा, वर्धमानच्या पेजवर जा. वर्धमानच्या पेजवर जाऊन फॉलो बटनला क्लिक करा. फॉलो बटनला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह समोरच येणार आहे. फेसबुक आणि इंस्टाग्राम हे दोन्ही पण आपण ॲप्लिकेशन चालू केलेले आहेत. अगर कुणाला कळणार गेलं तर व्हॉट्सअपवर तुम्ही हाय म्हणून टाका, आम्ही तुम्हाला लिंक टाकणार. आणि सगळ्या काही गोष्टी शेअर केलेल्याच आहेत इंस्टाग्रामवर. कृपया करून तुम्ही फोन करू नका, कारण की बार बार नेट कटतंय, लिंक कटती आहे. तरी आपण बघू शकता लाईव्ह थोड्या वेळात चालूच येणार आहेत. सगळे मान्यवर थोड्या वेळात आपल्याकडे उपस्थित राहतीलच. आणि हे चिठ्ठ्या वगैरे फोल्ड करणं चालूच आहे. इकडच्या साईडला कस्टमरच्या चिठ्ठ्या राहतील आणि इकडच्या साईडला राहील आपलं भविष्य, जे की कोणाला बुलेट लागेल ते माहीत पडणार आहे मित्रांनो. सगळ्या काही चिठ्ठ्या इकडं कोऱ्या राहतील आणि एकच बुलेटची चिठ्ठी राहील. आणि इकडं सगळे जे कस्टमर आपल्याकडून जे खरेदी केलेले आहेत, ज्यांचे नावं आहेत, ते ह्या बॉक्समध्ये राहतील. टोटल आपण हे अशी काही व्यवस्था केलेली आहे. जास्तीत जणाला शॉपवर यायची गरज नाही आहे. इंस्टाग्रामवर घरी बसले आपण पाहू शकता. सगळ्या काही गोष्टी आपण ऑनलाईन दिलेल्याच आहेत. धन्यवाद.